सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोक्या हॅन्ग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता आम्हाला पैसे लागते लागतात लडकर लू ये आणि सरसगट बार मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लकीला पगार